नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 7 ऑक्टोबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? शास्त्र रामानुजन हा जो काही पुरस्कार दिला जातो तो कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, गणित, मॅथेमॅटिक्स या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार दिला जातो. शास्त्र रामानुजन पुरस्कार असं या पुरस्काराचं नाव आहे. दोन गोष्टी एक्स्ट्रा लिहून घ्या. 2023चा हा जो काही पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आला होता? तर रुईक्सी यांग झांग यांना देण्यात आला होता. आणि 2024चा शस्त्र रामानुजन पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर अलेक्झांडर डन यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बरोबर, दोन्ही गोष्टी साईडला लिहून घेण्याचा प्रयत्न करा. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतातील तरुणांची रोजगार क्षमता वाढवण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या नवीन योजनेचे नाव काय आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, PM internship योजना, PM internship scheme असं त्या स्कीमचं नाव आहे, योजनेचं नाव आहे. उद्देश काय आहे? तर तरुणांची जी काही रोजगार क्षमता आहे ते वाढवणे हे याच्या मागचं उद्देश आहे. तरी सुद्धा 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. टायटल लिहून घ्या, PM internship scheme, त्याच्यामध्ये 4 पॉईंट लिहून घ्या. पहिला पॉईंट, भारतातील तरुणांना व्यावसायिक वातावरणामध्ये व्यावहारिक अनुभव देऊन रोजगार क्षमता सुधारण्यासाठी पंतप्रधान इंटर्नशिप योजना सुरू करण्यात आली आहे. दुसरा पॉईंट, 5 वर्षामध्ये टॉप 500 कंपन्यांमध्ये 1 कोटी तरुणांना इंटर्नशिप देण्याचे उद्दिष्ट आहे या योजनेच्या मागे. तिसरा पॉईंट, कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय ऑनलाईन पोर्टलद्वारे पथदर्शी प्रकल्पावर देखरेख करेल. इंटर्नशिप करणाऱ्या या ठिकाणी व्यक्तीला सरकारकडून 4,500 रुपये मासिक स्टायपंड आणि CSR द्वारे कंपन्यांकडून 500 रुपये मासिक स्टायपंड या ठिकाणी प्राप्त होणार आहे. पुढचा पॉईंट, PM Jeevan Jyoti विमा योजना आणि PM सुरक्षा विमा योजना अंतर्गत 6,000 रुपयाचे एक वेळचे अनुदान आणि विमा देखील प्रदान केला जाणार आहे या योजनेच्या अंतर्गत. ठीक आहे, तर PM internship scheme असं या योजनेचं नाव आहे, स्कीमचं नाव आहे. पुढचा प्रश्न, टेनिस या प्रकारच्या खेळामध्ये कार्लोस अल्काराज या खेळाडूने पहिले चायना ओपन विजेतेपद, जे काही पुरुषांचं एकेरीचं विजेतेपद आहे ते पटकावलेलं आहे. तर कार्लोस अल्काराज हा खेळाडू कोणत्या देशाचा आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, स्पेन या देशाला हा खेळाडू बिलॉंग करतो. 2-3 प्रश्न विचारले जाऊ शकतात. पहिला प्रश्न, कार्लोस अल्काराज कोणत्या देशाचे आहेत? तर स्पेनचे आहेत.
कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. कोणते विजेतेपद जिंकलं? तर चायना ओपनमध्ये पुरुषांच्या एकेरीमध्ये विजेतेपद जिंकलं. आणि कोणाला हरवून जिंकलं? तर लिहून घ्या, कार्लोस अल्काराजने गतविजेता आणि जागतिक क्रमवारीमध्ये अव्वल क्रमांकावरती असलेल्या जॅनिक सिनरचा पराभव करून चायना ओपन पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे. ठीक आहे, सर्व गोष्टी कशा संदर्भात आहे? खेळासंदर्भात आहेत. तर लगेच काय करूया, झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा आहेत त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं, 2024च्या महत्त्वाच्या ज्या काही या ठिकाणी स्पर्धा झालेल्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, मियामी ओपन 2024 पुरुष एकेरीचं माफ करा दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे रोहन बोपन्ना आणि मॅथ्यू एबडेन यांनी. कझाकस्तान इंटरनॅशनल चॅलेंज एकेरी जे काही महिलांचं जे काही विजेतेपद आहे ते अनुपमा उपाध्याय यांनी जिंकलं. थायलंड ओपन 2024 बॅडमिंटन पुरुष दुहेरीचं विजेतेपद चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी यांनी जिंकलं. शारजा चेस चॅलेंजर्स 2024चं विजेतेपद दिव्या देशमुख यांनी जिंकलं. फ्रेंच ओपन पुरुष 2024चे जे काही विजेतेपद आहे ते कार्लोस अल्काराज यांनी जिंकलं. फ्रेंच ओपन महिला 2024चं विजेतेपद इगा स्विटेक यांनी जिंकलं. नॉर्वे बुद्धिबळ 2024चं विजेतेपद मॅग्नस कार्लसन यांनी जिंकलं. 45वं बुद्धिबळ ऑलिम्पियाड झालं त्याच्यामध्ये भारताने सुवर्णपदक जिंकलं आहे. हँगझोऊ ओपन दुहेरी 2024चं विजेतेपद जीवन नेदुंचेळी आणि विजय सुंदर प्रशांत यांनी जिंकलं आहे. सॅफ अंडर 17 चॅम्पियनशिप आपल्या प्यारा भारताने जिंकली आहे. आणि चायना ओपन जे काही टेनिस स्पर्धा झाली 2024ची पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराज या खेळाडूने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, बायो CNG plant असलेल्या गोशाळेचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर हे जे काही बायो CNG plant आहे ते खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ज्याचं या ठिकाणी इनॉग्रेशन करण्यात आलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी MP, Madhya Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत बायो CNG plant असलेल्या गोशाळेचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, बायो CNG plant असलेली ही गोशाळा 100 टन शेण वापरून दररोज 3 टन नैसर्गिक वायू तयार करू शकते. आणि दुसरा एक पॉईंट लिहून घ्या, IOCL म्हणजेच काय, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या सहकार्याने त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. तर पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी IOCL च्या माध्यमातून बायो CNG plant उभारण्यात आलेला आहे, गोशाळा उभारण्यात आलेली आहे, ज्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. मध्य प्रदेशमध्ये आहे, तर मध्य प्रदेशबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली या राज्याची 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनबाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी 7-8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, लिहून घ्या, बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कोनो. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, आसामच्या कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये 9 बंदिवान पिग्मी हॉग्स सोडण्यात आलेले आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मानस राष्ट्रीय उद्यान. प्रश्न फिरून विचारला जातो कधी कधी, बऱ्याच वेळेला मोस्ट रिपीटेड क्वेश्चन आहे. मानस राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. पिग्मी हॉग्स ही जगातील सर्वात लहान आणि दुर्मिळ वन्य डुकरांची प्रजाती आहे आणि मानस नॅशनल पार्क आसाममध्ये स्थित आहे आणि भूतानच्या रॉयल मानस नॅशनल पार्कला लागून हे स्थित आहे. पर्याय क्रमांक ए मानस राष्ट्रीय उद्यान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण काय करूया, जे काही महत्वाचे महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत कोणत्या राज्यामध्ये स्थित आहेत, ज्याच्यावरती ऑलरेडी वेगवेगळ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्या राष्ट्रीय उद्यानावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. जलदापारा नॅशनल पार्क आहे पश्चिम बंगालमध्ये, सायलेंट व्हॅली नॅशनल पार्क आहे केरळमध्ये, नामदाफा आहे अरुणाचल प्रदेशमध्ये, हेमिस नॅशनल पार्क आहे लद्दाखमध्ये, गंगोत्री राष्ट्रीय उद्यान आहे उत्तराखंडमध्ये, सिंगलीला राष्ट्रीय उद्यान आहे पश्चिम बंगालमध्ये, निओरा व्हॅली राष्ट्रीय उद्यान आहे पश्चिम बंगालमध्ये, पिन व्हॅली राष्ट्रीय उद्यान आहे हिमाचल प्रदेशमध्ये, कांगेर व्हॅली राष्ट्रीय उद्यान आहे छत्तीसगडमध्ये, केवलदेव राष्ट्रीय उद्यान आहे राजस्थानमध्ये, इटांगकी राष्ट्रीय उद्यान आहे नागालँडमध्ये, पमंडम शोला राष्ट्रीय उद्यान आहे केरळमध्ये आणि गिंडी राष्ट्रीय उद्यान आहे तमिळनाडूमध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाची वार्षिक सर्वोच्च स्तरीय आंतरराष्ट्रीय परिषद इंडो पॅसिफिक रिजनल डायलॉगची 2024ची आवृत्ती कोणत्या शहरामध्ये आयोजित केली जाणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर दिल्ली, नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या ठिकाणी भारतीय नौदलाची वार्षिक ॲन्युअल सर्वोच्च स्तरीय आंतरराष्ट्रीय परिषद इंडो पॅसिफिक रिजनल डायलॉगची 2024ची आवृत्ती नवी दिल्लीमध्ये आयोजित केली जाणार आहे. ज्या वर्षीची थीम आहे 2024ची थीम आहे research geopolitics and security in the Indo Pacific अशा प्रकारचा विषय आहे, अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, वर्ल्ड कॉटन डे दरवर्षी जागतिक कापूस दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी 7 ऑक्टोबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण जागतिक कापूस दिवस म्हणजेच वर्ल्ड कॉटन डे म्हणून आपण साजरा करतो. 2024ची थीम काय आहे असं विचारते लिहून घ्या, कॉटन फॉर गुड अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ऑक्टोबरला वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, राष्ट्रीय पेन्शन प्रणाली दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. 7 ऑक्टोबर जागतिक कापूस दिवस आणि पहिल्या सोमवारी असतो ऑक्टोबर महिन्यातील जागतिक अधिवास दिवस. 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. 9 ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. 10 ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 14 ऑक्टोबर जागतिक मानक दिवस. 15 ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस. 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्याचे दिवस. 17 ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 20 ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस. 21 ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस. 24 ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस आणि संयुक्त राष्ट्र दिवस आणि 31 ऑक्टोबरला राष्ट्रीय एकता दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, महाराष्ट्र शासनातर्फे कला क्षेत्रामध्ये दिले जाणारे दिवंगत वासुदेव गायतोंडे जीवनगौरव पुरस्कार या पुरस्काराने कोणाला गौरवण्यात आलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी लक्ष्मण श्रेष्ठ असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी व्हिज्युअल आर्ट्स या क्षेत्रामध्ये त्यांनी केलेल्या महत्त्वपूर्ण या ठिकाणी कामगिरीबद्दल, त्यांच्या या ठिकाणी महत्त्वपूर्ण असलेल्या योगदानाबद्दल त्यांना या ठिकाणी कला क्षेत्रातील महाराष्ट्र शासनातर्फे दिवंगत वासुदेव गायतोंडे जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. ठीक आहे, प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच लेटेस्ट पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. रॅमन मॅग्सेसे पुरस्कार 2024 हयायो मियाझाकी यांना देण्यात आला. संगीता कला विभूषण जीवनगौरव पुरस्कार 2024 शेषम पट्टी श्री टी शिवलिंगम यांना देण्यात आला. युथ आयकॉन अवॉर्ड 2024 स्पोर्ट कॅटेगरीमधील नीरज चोप्रा यांना देण्यात आला. ग्लोबल प्रेस्टीज पुरस्कार 2024 विनोद बच्चन यांना देण्यात आला. भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात यशस्वी चित्रपट स्टार म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचा या ठिकाणी पुरस्कार देण्यात आला चिरंजीवी यांना. 32वा एकलव्य पुरस्कार 2024 प्रत्यासारे यांना देण्यात आला. 54वा दादासाहेब फाळके पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना देण्यात आला. आयफा पुरस्कार 2024 सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार SRK Shahrukh Khan यांना देण्यात आला आणि दिवंगत वासुदेव गायतोंडे जीवनगौरव पुरस्कार महाराष्ट्र शासनातर्फे लक्ष्मण श्रेष्ठ यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, मंत्रिमंडळाने आंतरराष्ट्रीय संघामध्ये सामील होण्याच्या भारताच्या निर्णयाला मंजुरी दिलेली आहे. ऊर्जा कार्यक्षमता हब या रिलेटेड हे संबंधित आहे. तर इंटरनॅशनल एनर्जी एफिशियन्सी हबची स्थापना टिंबटिंबमध्ये करण्यात आलेली आहे. तर पर्याय क्रमांक ए 2020 मध्ये करण्यात आलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. हे धोरणात्मक पाऊल जागतिक सहकार्याद्वारे शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी आणि हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्याच्या भारताच्या वचनबद्धतेशी संरेखित आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, प्लुटोच्या कोणत्या चंद्रावर कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन पेरॉक्साईड हे वायू शास्त्रज्ञांनी अलीकडेच शोधून काढलेले आहेत? तर पर्याय क्रमांक डी चेरोन म्हणा किंवा चारोन म्हणा, काही हरकत नाही, CHARON, कॅरॉन कोणी कोणी म्हणू शकतं, बरोबर. तर या ठिकाणी स्पेलिंग महत्वाचे आहे, चारोन असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तर या प्लुटोच्या चंद्रावर कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन पेरॉक्साईड हे वायू शास्त्रज्ञांनी शोधून काढलेले आहेत. 2-3 पॉईंट लिहून घ्या. कॅरॉन हा प्लुटोच्या अर्ध्या आकाराचा आहे. 1214 किलोमीटर ओलांडून 1978 मध्ये हा शोधला गेलेला होता. दुसरा पॉईंट लिहून घ्या. ग्रीक पौराणिक कथेतील मृत आत्म्यांच्या फेरीमनच्या नावावरून हे नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संस्थेने भविष्यातील महामारीची तयारी आणि आपत्कालीन प्रतिसाद कृतीसाठी फ्रेमवर्क नावाचा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नीती आयोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, हे जे काही नीती आयोग आहे याचा फुल फॉर्म काय आहे, याची स्थापना केव्हा झाली आणि नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात, त्यांचं नाव काय आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, ब्रिटनने हिंदी महासागरामध्ये असलेले चागोस बेट कोणत्या देशाच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी मॉरिशस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्रिटननं काय केलेलं आहे, हिंदी महासागरामध्ये ओसियनमध्ये असलेले चागोस आइसलँड बेट या ठिकाणी मॉरिशस देशाच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेवटचा प्रश्न, 30 नोव्हेंबर ते 3 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये India international science festival IISF ची 10वी आवृत्ती कोठे आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. IISF म्हणजेच India international science festival, Bharat आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव, ज्याला सुरुवात झाली 2015 मध्ये साजरा करण्यासाठी, तर त्याची ही 10वी आवृत्ती असणार आहे 2024 मध्ये नोव्हेंबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये आसाम या ठिकाणी. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होताचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्यामध्ये बलात्कार विरोधी विधेयक विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे? राजस्थान, तमिळनाडू, गुजरात की पश्चिम बंगाल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.